तर आज सकाळी सकाळी उठल्यानंतर काय घेतलं तर किवी घेतली एक अख्खी आणि त्यातले स्लाईस असे छोटे छोटे काढून मुलांना इन्वॉल्व केलं. त्यानंतर मग डाळिंब घेतलं, केळी घेतली आणि मुलांना दोन केळी दिली खायला एक एक, आणि मी खाल्लं थोडंसं डाळिंब आणि किवी आणि मुलांनासुद्धा हे खायला शिकवलं.
तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आमच्याकडे मस्तपैकी चहा झालेला आहे, इलायची आणि अद्रक टाकून. बऱ्याच दिवसातून चहा घेतला, खूप छान वाटलं. तर सकाळी सकाळी मी काय काम काढायला घेतलेलं आहे ते बघू शकता, तुम्हाला दाखवते आता मी. तर इथे खूप छान अशी मेथी भेटलेली आहे, चाळीस रुपयाला एक गड्डी आणलेली आहे. जवळपास दोन भाज्या आरामात होतील, अगदी चौघांच्या डब्या म्हणजे चौघांपुरत्या. तर मंडेची तयारी चालू आहे, सोबत लसूण सोललेला आहे आणि सोबत बऱ्याच भाज्या साफ करून झालेल्या आहेत. आतमध्ये मी भिजत घातलेली आहे मटकी आणि मूग. तर हे उद्या मोड येतील कारण मंडे आहे. आणि बऱ्याचशा भाज्या साफ करून ठेवते आणि जशा जशा भाज्या संपतात तशा तशा मग मोडाच्या भाज्या वापरायला आपण चालू करतो. तर आज यांना कपडे आणायला सुद्धा जायचं आहे, सो ते एक काम करेल मी. आणि स्टूल मागे इतका मोठा दिसत आहे, बघू शकता तुम्ही. तर हा जो स्टूल आहे तो बाजूवाल्याकडून मागवून घेतलेला आहे, कारण आमच्याकडे स्टूल नाही आहे आणि जागेअभावी आम्ही स्टूल काही आणत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, काल माळ्यावरचं साफसफाई सगळी केलेली आहे, शनिवार होता सो त्याच्यामुळे. तर माळा छान असं साफ केल्यामुळे खूप छान मन प्रसन्न झालेलं आहे. म्हणजे बरेच दिवस झाले की साफ करायचं आहे साफ करायचं आहे. कलर दिला होता मिस्टरांनी याच्या अगोदर घराला, तेव्हा त्यांनी साफसफाई काहीतरी केली होती, पण आपलं मन काही राहवत नाही. मग त्याच्यामुळे मी काल वरती चढले आणि सगळी साफसफाई केलेली आहे आणि छान असं भंगार वगैरे गोळा झालं. त्याचे जवळपास दोनशे रुपये आले, ते काही आपण सोडत नाही भंगारवाल्याला. तर त्याला घरी बोलवला होता आणि सगळं भंगार वजन करून तो घेऊन गेला, कारण की बिना कामाचं सामान वरती आपण चढवत राहतो, मग त्यापेक्षा आपलं एकदाचं देऊन टाकलेलं बरं. तर काल हे सुद्धा एक काम महत्त्वाचं झालं. आणि आज आहे संडे, सो कपडे आणायला सुद्धा आम्हाला जायचं आहे. तर आज आम्ही कपडे आणायला जाणार आहे, बघूयात कसे कसे कपडे भेटतायत ते. तर भेटते तुम्हाला थोड्या वेळाने.
तर चहा नाश्ता मस्तपैकी करून झाल्यानंतर सकाळी सकाळी डब्बे घासायला घेतले. काल माळ्यावरची साफसफाई केलेली होती, त्यामुळे म्हटलं आता डब्बेसुद्धा पिठाचे घासायचे होते, सो ते सुद्धा घासून घेतले. मुले बाहेर टी व्ही बघत होते आणि मिस्टर ऑफिसमध्ये गेले होते. सो म्हटलं आता चला जेवण वगैरे बनवून घेऊया. आता मार्गशीर्ष चालू आहे, त्याच्यामुळे मग काही नाही, नॉनव्हेज वगैरे नाही, फक्त बाजरीची भाकरी केली. मला एकटीला ज्वारीची भाकरी केली, कारण ज्वारीची भाकरी दुधासोबत छान लागते. त्याच्यामुळे मग त्यांना ज्वारीची नको होती, मग बाजरीच्या तीन केल्या त्यांच्या तिघांसाठी आणि माझ्यासाठी एक भाकरी टाकली. सो असा माझा दुपारचा स्वयंपाक झाले. आणि भाजीमध्ये होतं वटाणी वटाणा आणि बटाटा मिक्स. आता वटाणा छान असा येत आहे मार्केटमध्ये फ्रेश, सो त्याची भाजी बनवली. आणि आमचं कार्टून आलं आहे पाणी मागण्यासाठी. आणि त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी केलं. आणि त्यानंतर मी एक रेमेडी ट्राय केली, याचा व्हिडिओ मी काल टाकलेला आहे. तर ही रेमेडी खूप छान आहे, खूप इफेक्टिव्ह आहे. माझी स्किन तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, कुठेही माझ्या स्किनवरती डाग वगैरे नाही आहेत. तर हे फक्त स्किनला पॅक लावल्यामुळे होत नाही, तर आतमध्ये आपल्या बॉडीमध्ये सुद्धा याचा इंटेक व्हावा लागतो. म्हणजे बीट, गाजर ह्या गोष्टी कंटिन्युअसली तुम्ही खावा किंवा टोमॅटो खावा, याने स्किन खूप छान राहते आणि आपल्याला ब्लड ची कमतरता अजिबात येत नाही. तर हा एक पॅक मी आज ट्राय केला होता, सो मी तो तुमच्याशी शेअर केला. आणि बाकी पॅक खूप छान आहे, एकदा जरी तुम्ही ट्राय केला तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगाल की ताई हा खूप छान पॅक आहे, अजून काही असतील पॅक तर आम्हाला नक्की सांगा. तर मला नक्की खात्री आहे की हा पॅक लावल्यानंतर तुम्ही नक्की कमेंट करून सांगाल की खूप छान होता पॅक. तर नक्की हा पॅक ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की सांगा तुम्हाला कसा वाटतोय हा पॅक. तर डिटेलमध्ये तो व्हिड व्हिडिओ जो आहे पॅकचा तो वेगळा बनवलेला आहे, कसा बनवायचा, काय करायचा किंवा बऱ्याच त्याच्या डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. सो तो त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, सो तिथे जाऊन तुम्ही तो चेकआउट करू शकता. अंधेरीला आम्ही कपडे घेण्यासाठी गेलो आणि इतकं ट्रॅफिक म्हणता की बोलायचं कामच नाही. तर मी काय त्यातमध्ये व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, परंतु इथे आम्हाला कॅन्टेबल म्हणून एक दुकान आहे जिथे नेहमी हे कपडे घेतात, तर तिथे आम्ही कपडे फायनली घेतली. लास्ट टाईमला अजून एक दुकान होतं यांच्याच ब्रँडचं, सो तिथे त्यांना जरा शर्टचा साईजचा प्रॉब्लेम होता, सो तिथून लास्ट टाईमला आम्ही रिटर्न आलो. पण इथे मग शर्ट घेतले आणि दुसऱ्या दुकानातून पॅन्ट घेतल्या, म्हणजे त्यांचीच ब्रँचमध्ये पॅन्ट तिकडे त्यांना छान बसल्या. सो असा आमचा आजचा दिवस गेला आणि मस्तपैकी वैतागून मी बसलेली होती, कारण की यांचं सगळं माप चाललं होतं कपडे घालण्याचं वगैरे. तर प्रॉपर अशी छान अशी आजची ह्यांची शॉपिंग झाली, मस्तपैकी यांची कपडे झाली डेली वेअरसाठी ऑफिशियल जी कपडे असतात ती आज घेतली आणि घरी आलो.
तर आत्ताच आलेलो आहोत घरी आणि खूप सारा पसारा पडलेला आहे. म्हणजे आज डबे वगैरे घासले आणि ज्या डब्यातून सामान खाली केले ते डबे थोडेसे घासायचे आहेत आणि पीठ वगैरे भरून ठेवलं. बऱ्याच दिवसापासून ना दिवाळीचं सामान भरल्यामुळे म्हणजे जागा कमी आहे, त्याच्यामुळे मग सामानसुद्धा मी कमीच घरामध्ये थोडंसं करते, भरपूर सामान झालेलं आहे. काल माळ्यावरची साफसफाई केली आणि छान वाटलं थोडंसं फ्रेश. बऱ्याच दिवसापासून पासून माळा काढला नव्हता. ॲक्च्युली माळ्यावरती आमचं सामान नाही आहे, परंतु रूम मालकाचं थोडंफार सामान आहे. तर थोडीशी डस्ट वगैरे होती, तर ती काल मी वरती जाऊन पूर्ण क्लीन केली आणि त्यानंतर घराची साफसफाई अख्खा दिवस काल शनिवारचा गेला. आणि रविवारी आज काही नाही, निवांत होता. तर नॉर्मल जेवण होतं, मार्गशीर्ष चालू आहे त्यामुळे नॉनव्हेज नाही बनवलेलं आहे. तर आज कपडे घेऊन आलो आम्ही आणि कपडे खूप छान भेटली यांना. तर आता जेवण बनवते आणि मग तुम्हाला बाय बाय करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट सेक्शनमध्ये येऊन सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. ओके, बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.